नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 डिसेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळालेली आहे. अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण 63,992 आणि लाल कांद्याच्या एकूण 6,493 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1700 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 1200 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 700 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 300 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 2100 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 900 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 300 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.